देवेंद्र फडणवीस सरकारने जे विधेयक आणलेलं आहे हे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांच्या विरुद्ध आहे.
जनसुरक्षा कायदा जो आहे हा एक ड्रॅकनियन लॉ आहे, जुलमी कायदा आहे.
कलम एकोणीस आणि कलम एकवीस जीवन जगण्याचा जो अधिकार आहे याचं व्हायोलेशन करत.
जनसुरक्षा कायदा हा एक काळा कायदा आहे. घटनेच्या बेसिक चौकट जी आहे त्या चौकटीवर घाला घालणारा तो आहे. आणीबाणीपेक्षाही भयंकर परिस्थिती या कायद्यामुळे येणार आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जनसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून जुलमी कायदा लादण्याचं षडयंत्र सुरू केलेलं आहे. आज हे विधेयक पास होण्याची शक्यता असतानाच पुण्यातील वकिलांनी सोळा जुलै रोजी मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे. नुकतीच त्यांची एक बैठक झाली, पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया. जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आपल्याला माहितच असेल की जनसुरक्षा कायदा हा अर्बन नक्षल ठरवण्याचा कायदा आहे आणि त्याच्यामुळे पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते यांना आंदोलन करण्याच्यासाठी किंवा त्यांना बोलण्यासाठी त्यांच्यावरती गदा येणार आहे. त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी पुणे येथील वकील एकत्रित आलेले आहेत आणि त्यांनी सोळा तारखेला फार मोठं आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. माझ्यासोबत काही वकील आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नेमकं ते का रस्त्यावरती उतरणार आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे जाणून घ्या. ॲडव्होकेट जितेंद्रजी कांबळे माझ्यासोबत आहेत. काय सांगाल सर आपण की सोळा तारखेला जो आपण आंदोलन करणार आहात, काय तुमची भूमिका आहे, काय सांगाल?
विधिमंडळामध्ये जनसुरक्षा विधेयक पास होण्याची शक्यता आहे आणि हे जनसुरक्षा विधेयक हे संविधानाच्या आर्टिकल एकोणीसला व्हायलेट करणार असून अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणार आहे. खऱ्या अर्थाने या विधेयकाच्या माध्यमातून विरोधी पक्ष, सर्व पुरोगामी संघटना, कामगार संघटना जो जो अन्यायाच्या विरोधात रस्त्यावर येईल, अन्यायाच्या विरोधात दाद मागण्यासाठी आंदोलनात्मक भूमिका घेईल, त्या सर्व लोकांना या कायद्याच्या माध्यमातून जेलमध्ये टाकण्याची व्यवस्था या कायद्याच्या तरतुदीमध्ये आहे. त्यामुळे पुणे जिल्हा न्यायालयातील आज सर्व ज्येष्ठ विधिज्ञ, सर्व वकील बंधू आज या ठिकाणी आम्ही मीटिंग घेतली आणि या कायद्याच्या विरोधात सोळा जुलै रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आम्ही निदर्शने करून या कायद्याच्या विरोधात दुपारी दोन ते चार या वेळेमध्ये जिल्हाधिकाऱ्याला निवेदन देऊन या कायद्याचा निषेध करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये सबंध पुणे शहरामध्ये एक या कायद्याच्या विरोधातील मोर्चा आयोजित करणार आहोत.
दुपारी दोन वाजता
तरी माझी सर्व वकील बंधू आणि भगिनींना विनंती आहे की सोळा जुलैच्या या मोर्चामध्ये जिल्हाधिकारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय या मोर्चामध्ये आपण सहभागी होऊन या विधेयकाच्या विरोधात आपण मत नोंदवावं ही विनंती करतो.
जन सुरक्षा कायदा हा एक काळा कायदा आहे. घटनेच्या बेसिक चौकट जी आहे त्या चौकटीवर घाला घालणारा तो आहे. आणीबाणीपेक्षाही भयंकर परिस्थिती या कायद्यामुळे येणार आहे आणि म्हणून वकील वर्ग, जे ॲक्टिव्हिस्ट आहेत ते किंवा आदिवासी या लोकांसाठी त्यांची बाजू मांडणारे, सक्षमपणे बाजू मांडणारे जे काही नेते मंडळी असतील किंवा त्यांचे हे असतील प्रतिनिधी, या सगळ्यांवर त्यांच्या हालचालीवर अर्बन नक्सलिझम या नावाखाली, ही काल्पनिक कल्प एक शब्दावली आहे, तर याच्या नावाखाली इतरांना थांबवायचं हा त्या कायद्यामागचा कुटील डाव आहे आणि तो वकिलांनी वेळीच ओळखलेला आहे. आणि म्हणून हे जी विषवल्ली आहे जास्त फैलू नये आणि संविधानाला त्यामुळे धोका उत्पन्न होऊ नये त्यासाठी जागरूकपणे वकील लोक हे आंदोलन करणार आहे. आणि जेव्हा वकील वर्ग बाहेर येतो तर बाकीचे राजकीय पक्ष असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, ॲक्टिव्हिस्ट असतील, यांना एक संदेश जातो की खरोखर हा कायदा जो आहे हा लोकांच्या म्हणजे लोकशाहीची पायमल्ली करणारा हा कायदा आहे हे स्पष्टपणे दिसून येतो. हा काळा कायदा आहे आणि त्याच्यामुळे वेळीच जागरूक होऊन आपण याला विरोध करायला पाहिजे आणि कडाडून विरोध करायला पाहिजे. त्या त्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की सोळा जुलै दुपारी दोन वाजता आंबेडकर पुतळ्याजवळ आपण सगळ्यांनी जमावं.
हा जो कायदा संविधान विरोधी आहे, भारतीय संविधानाचं कलम एकोणीस आणि कलम एकवीस जीवन जगण्याचा जो अधिकार आहे त्याचं व्हायोलेशन करत असल्यामुळं या कायद्याला विरोध करणं गरजेचं आहे. अन्यथा आमचं येणारं जीवन पूर्णपणे संपुष्टात येऊ शकतं. यासाठी वकील संघाच्या वतीनं बुधवार दिनांक सोळा रोजी दुपारी दोन वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते कलेक्टर ऑफिसपर्यंत चालत जाऊन हा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चा कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे. यासाठी मी आवाहन करतोय, वकील सगळी मंडळी आता रस्त्यावरती उतरलेली आहेत, परंतु जोपर्यंत वकिलांच्या या आंदोलनाला समाजाचं साथ सहयोग मिळावं यासाठी समाजातील तमाम बांधवांना, भगिनींना सुद्धा मोठ्या प्रमाणात विनंती करतोय की वकील रस्त्यावरती आलेले आहेत कायद्याला विरोध करण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी. आता समाजाची सुद्धा भूमिका आहे. जे पक्ष फुले शाहू आंबेडकरांचं नाव रोज घेतात आणि फुले शाहू आंबेडकरांच्या नावानं मतं मागतात त्यांनाही मी आवाहन करतो, संविधान आज धोक्यात आहे, माणसाचं लाईफ धोक्यात आलेलं आहे, या कायद्यामुळे माणसाचं जीवन संपुष्टात येणार आहे. त्यामुळे याला विरोध करण्यासाठी लाखोच्या संख्येनं आपण सोळा तारखेला रस्त्यावरती वकिलांना साथ सहयोग देण्यासाठी आलं पाहिजे.
हा जो जनसुरक्षा कायदा जो आहे हा एक ड्रॅकनियन लॉ आहे, जुलमी कायदा आहे आणि सामान्य माणसाची मुस्कटदाबी करणारा कायदा आहे. त्यामुळं एक वकील म्हणून आणि ह्या देशाचा एक नागरिक म्हणून, संविधान मानणारा नागरिक म्हणून मी सर्व वकिलांना आवाहन करतो की सोळा तारखेला जे आंदोलन आहे या जनसुर सुरक्षा कायद्याच्या विरोधातलं, त्याला सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि हिरिरीने प्रतिसाद देऊन या आंदोलनात सहभागी व्हावं अशी मी सर्व वकील वकिलांना विनंती करतो, आवाहन करतो.
देवेंद्र फडणवीस सरकारने हा जो हे जे विधेयक आणलेलं आहे हे भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत तत्वांच्या विरुद्ध आहे आणि या विधेयकाच्या माध्यमातून पर्यायी सर्व कायदे उपलब्ध असताना केवळ विरोध करणाऱ्या कार्यकर्त्यांना, पक्ष संघटनांना, दलित आदिवासींमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांना अनलॉफुल डिटेन करण्याच्या माध्यमातून षडयंत्रातून हा कायदा आणलेला आहे आणि त्याचा विरोध करण्यासाठी पुण्यातील सर्व वकील एकत्र झाले आणि त्या वकिलांच्या स-, संघटनेमधून आम्ही सोळा जुलैला दुपारी दोन वाजता बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरून पुणे जिल्हा कचेरीवर मिरवणुकीने जाऊन कलेक्टरांना निवेदन देऊन या कायद्याचा निषेध करणार आहोत आणि या जुलमी कायदा रद्द करावा अशी ही मागणी करणार आहोत.
भारतीय संविधान बचाओ.